रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण खूप सुंदर अशी बॅकनेक डिझाईन बघणार आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचा आपल्याकडे डिझायनर वर्कवाला ब्लाऊज आलेला आहे आणि याला तयारच नेक आलेला आहे, पण कस्टमरला डीप गळा हवा आहे. मग आपण कशा पद्धतीने करू शकतो आणि त्यासोबत आपण ह्याच गळ्याचा वापर करत खूप सुंदर असा डीप गळा इथं बनवून घेणार आहेत. तर ह्यासाठी मात्र तुम्हाला आजचा हा जो काही व्हिडिओ आहे तो पूर्ण शेवटपर्यंत बघायचा आहे, तेव्हाच तुम्हाला व्यवस्थित कळणार आहे. तर मी बघा जो आपला गळा होता ना डिझायनर, तो जसा आहे तसा कट केला आणि त्याला मधून सेंटरमधून कट लावा. जस्ट तुम्हाला पार्ट फक्त ठेवून दाखवलेले आहेत, पण हा गळा नेमका आपण कसा तयार करणार यासाठी बघा मी कॉटनचे जे अस्तर आहे ना कस्टमरचं, ते बॅक पार्ट मी कट करून घेतलेला आहे आणि त्यावरती मी भरपूर वेगवेगळ्या पद्धतीचे शेप असे दिलेले आहेत की ह्या शेपमध्ये बनवू का त्या शेपमध्ये बनवू. तर फायनली मी एक डिसाईड केलेला आहे शेप आणि त्या शेपमध्ये मग मी हा जो आहे तो बॅक नेक बनवणार आहे. कॉटनचे अस्तर ठेवत आपण मेन जो कापड आहे ना तो कटिंग करणार आणि हे पार्ट मी जस्ट इथं असे ठेवून चेक करते आणि याच्या मदतीने मी खालचा जो शेप आहे ना तो थोडा मी असा गेस करते इथं की कसा शेप परफेक्ट असणार आहे. ठीक आहे, तुम्ही अशा पद्धतीने ठरवलं आता की याला राऊंड शेप देते खाली, नाहीतर मी आधी पान आकाराच्याच शेप देणार होती, पण म्हटलं चला आता आपण राऊंड शेपमध्ये याला तयार करूया, म्हणून माझी इथं दोन तीन शेप मी असे ड्रॉ केलेले आहेत. तर फायनली मी हा जो एक आहे तो राऊंड शेप मोठा असा घेतलेला आहे, चांगला डीपमध्ये गळा हवा हवा आहे कस्टमरला म्हणून. आता हे पार्ट आपलं कुठून कसं येणार आहे असं ठेवत मी इथं कॉटनचे अस्तर असं एवढं कट करून घेते, बघू शकता अशा पद्धतीने. आता हे बॅक पार्टचे आपले दोन पार्ट इथं क तयार झाले. जो मेन कापड आपण कटिंग केला त्यावरतीच आपण हे अस्तर आता ठेवत एक्स्ट्राचा कापड कट करणार आहेत, कारण आपलं हे जे आहे ना ते बॅक पार्ट एकदम सुंदर असं आपण पॅटर्नमध्ये बनवून घेणार आहेत. सर्वप्रथम आपण आपलं हे जे खालचं पार्ट आहे याला असं ठेवणार आणि खालच्या बाजूने टिप टाकत तसं गड्यावरून टिप टाकून घेणार आहेत. आता आपण वरती जे पॅटर्न काढलेला आहे ना तेच पॅटर्न आपण कशा पद्धतीने बनवू शकतो हे मी तुम्हाला इथं डिटेलमध्ये दाखवते. आता हे आपलं बॅक पार्टमधून कटिंग झालेलं पॅटर्न आहे, त्याला मी छान अशा पद्धतीने इथं मार्किंग करून घेते. व्यवस्थित असा मी राऊंड शेप इथं देणार आहे त्याला. तर हे पॅटर्न आपल्याला आहे तसंच मार्किंग करून घ्यायचं आहे, यामध्ये आपल्याला कुठंच काही कमी जास्तपणा करायचा नाही आहे.
कॅनव्हास पेपर मी डबलमध्ये घेतलेला आहे की जेणेकरून आपले दोन्ही बाजूचे पॅटर्न इथं आपल्याला कटिंग करता येतील. असं परफेक्ट असं मी राऊंड शेप घेतलेला आहे, कारण जो नेक आहे ना आपला तो आपल्याला इथं असा अटॅच करायचा आहे. हे पाहता आपले कॅनव्हास कटिंग झालेले आहेत. आता हा जो काही पार्ट आहे ना नेकचा त्याला आपल्याला थोडं कापड कमी पडणार आहे, कारण आपलं पॅटर्न थोडं पुढे जाणार आहे आर्म होल्सच्या साईडने, म्हणून आपल्याला इथं जॉईंट द्यायचे आहेत. तर मी दोन्ही बाजूला जॉईंट देते. अगदी डिटेलमध्ये माहिती देत मी तुम्हाला हा जो काही डिझायनर गळा आहे ना तो असा आलेला असेल. आता हा तर पान शेपमध्ये होता, तुमच्या गोल आकारात आला असेल तरी देखील तुम्ही त्याला अशा पद्धतीने स्टिचिंग करू शकता. खूप सुंदर असा लुक तुम्ही तुमच्या ब्लाऊजला देऊ शकता. आता हे पहा, असं जॉईंट केल्यानंतर मी हा जो काही कॅनव्हास पेपर आहे ना आपला तो इथं असा इस्त्रीच्या मदतीने चिपकवून घेणार आहे. तर तो जो पॅटर्न आहे ते चिपकवून घेतलेला आहे मी. आणि त्याच्या आधी आता आपण हे जे आपलं बॅक पार्ट आहे ना ते मी तुम्हाला पलटवून दाखवते की तुम्हाला पण कळायला हवं. आपण खालच्या बाजूला तसंच अर्धवट जो गळा आहे ना आपला त्यावरती मी ट्यूब टाकत असं फोल्ड करून घेतलेलं आहे. आणि आता आपण त्याला पलटवत खाली दापटीप देतोय, तसंच इथं गळ्याच्या आकारावरती आपल्याला दापटीप द्यायची आहे. हा जो डिझायनर बॅक पार्ट आहे ना तो खूप महत्त्वपूर्ण असं तुम्हाला लक्ष देऊन बघायचं आहे, कारण मी खूप महत्त्वाची अशी माहिती तुम्हाला इथं देते. आता आपण हे संपूर्ण अस्तर असं अटॅच करून घेणार आहेत. तर इथं आपल्याला एक गोष्टीची काळजी घ्यायची आहे. हा जो काही माझा मेन कापड आहे ना ब्लाऊजचा तो एक्स्ट्रा मी बघा वरती बरोबर असा अर्धा ते पाऊण इंच एक्स्ट्राचा राहू दिलेला आहे, कारण आपल्याला इथं उंची कव्हर करता येणार आहे, उंचीला आपल्याला कमी नको पडायला ह्यासाठी. आता हे झालं आपलं बॅक पार्ट इथं रेडी, अर्धवट बॅक पार्ट तयार झालेला आहे. त्यानंतर आता आपण इथं अस्तरवर हा जो आपण पॅटर्न तयार केलेला आहे ना तो ठेवत आपण त्याला पलटवून घेणार. जो बाहेरचा आकार आहे ना आपल्याला त्याच आकारावरती टीप टाकायची आहे. बाहेरील शेप आहे त्यावरती टीप टाकत आपण व्यवस्थित असं कटिंग केलेलं आहे आणि छानपैकी आपण आता हे पॅटर्न असं पलटवून घेणार आहेत. ओके, पलटवून झाल्यानंतर आपण त्यावरती दापटीप देणार आहेत आणि संपूर्ण अस्तर आपण मेन कापडला स्टिच करणार आहेत. सेम पद्धतीने मी दोन्ही पॅटर्न इथं तयार करून घेते. हे बघा, आता आपले दोन्ही पॅटर्न इथं तयार झाले. आता यांना आपण आपला हा जो काही बॅक पार्टचा पार्ट आपण आधी तयार केलेला आहे त्यावरती आपण त्यांना व्यवस्थित असं अटॅच करणार, पण त्याआधी आपण इथं उंची पण चेक करणार आहेत. तर मला ह्या ब्लाऊजची उंची तयार साडे चौदा हवी, तर मी बरोबर पंधरा इंच येईल अशा पद्धतीने हे पॅटर्न ॲडजस्ट करत इथं मी पिनांनी सेट करून घेते.
कारण वरती अर्धा इंच आपलं मार्जिनमध्ये जाणार आहे, म्हणजे तयार मला साडे चौदा इथं मिळणार आहे. तर हे पहा, हे जे पॅटर्न आहे ते अशा पद्धतीने आपण इथं पिनांच्या मदतीने सेट करून घेतोय. तुम्ही पण असंच करा, तुम्हाला देखील उंची कमी जास्त व्हायला नको याची तुम्ही पण काळजी घ्या. अंदाजाने जर का तुम्ही करत असणार तर तुम्हाला उंची एकतर जास्त होईल, नाही तर मग कमी होईल, असे तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकता. म्हणून काळजीपूर्वक मोजून मापून तुम्ही हे जे पॅटर्न असतात ना ते अशा पद्धतीने लावून घ्यायचे. बऱ्याच वेळेस बऱ्याचशा मैत्रिणींना डीप गळ्यांची खूप हौस असते, पण असे डिझायनर गळे ज्या वेळेस येतात तेव्हा मात्र पर्याय उरत नाही. आणि जर का मग आपण असंच डिझायनर गळ्यासोबत डीप गळा म्हटला तर मग हा त्यांनी जो दिलेला असतो ना नेक शेप, तो आपला पूर्ण कटिंगमध्ये वेस्ट होतो आणि त्याला नको तो लुक मिळतो आणि तो एवढा छान दिसत नाही. म्हणून मी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न इथं केलेला आहे. तर आता आपले हे पॅटर्न अटॅच झाले, त्यानंतर आपण इथं टक्स घेणार. तर असे डिझायनर गळे ज्या वेळेस आलेले असतात ना, तर माझ्या ह्या कस्टमरने मलाच सांगितलं की ताई तुम्ही तुमच्या पद्धतीने गळा घ्या, पण मला डीप नेक हवा आहे असं म्हणून मग मी माझ्या पद्धतीने हा गळा डिझाईन केलेला आहे आणि त्याला अशा पद्धतीने काहीतरी वेगळा लुक देत एकदम छान असा तयार मी करून तुम्हाला इथं दाखवलेला आहे. तर मग मैत्रिणींनो, फायनली आपली ही डिझाईन पूर्ण झालेली आहे आणि त्यासोबत मी हे ब्लाऊज देखील पूर्ण स्टिच केलेला आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल अलर्ट सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.